सर्व काक्रंबा, आम्ही आपलं कुठलं कुठलं कुठे सलगरा येथील सर्व नागरिकांना आमचे आव्हान आहे की नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये जसं राणादादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्व लोकांनी बहुमताने जसं सर्व नगरसेवक नगराध्यक्ष मंडळाला जसं निवडून दिले, तसं जिल्हा परिषदचे गटाचे उमेदवार दयानंद शिंदे, वैभव म- मर्डे आणि देडे यांना बहुमताने सात तारखेला कमळाच्या मुली चिन्हासमोर बटन दाबून बहुमताने विजय करा. कारण विजयाची ऊर्जा ही संपूर्ण तुमच्या गटाला लागणार आहे. कारण दोन्ही उमेदवार सुशिक्षित आहेत. सुशिक्षित असल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जे आपल्या भागातल्या ज्या अडचणी आहेत माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून लवकरात लवकर पूर्ण होतील. त्यामुळं आपण सर्वांनी मनामध्ये एकच विचार ठेवा की येणाऱ्या काळात आपल्या भागाचा विकास चांगल्या पद्धतीने होण्यासाठी तरुण तडफदार जे उमेदवार दिलेले आहेत, कारण आजकाल तरुणाच्या मागं जी कामाची एक ऊर्जा आहे की दादानी सर्वत्र तरुणांना जास्त संधी दिली आहे, कारण तरुण ही पळू शकते, त्यामुळं पळणाऱ्या उमेदवाराला आपण निवडून द्यावं ही एवढंच आपल्याला विनंती करतो आणि सगळ्यांनी कमळ चिन्ह लक्षात ठेवा.
भैया, प्रचाराची सुरुवात केली आहे. आता लाडकी बहीण महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी चालू केली आहे पगार, त्याचा का फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला?
आता सांगितलं की त्यांनी इथल्या गटप्रमुखांनी फायदा ही तर अख्ख्या महाराष्ट्रात झाला, नगरपालिकेला झाला. आता तुम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून बघितलंय, जिल्ह्यामध्ये राणादादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्व लोकांनी, महिला असतील, युवक असतील, सगळ्यांनी मान्य आमदार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून येणाऱ्या काळात जे तुळजापूर तालुक्याचा जे विकास होणार आहे त्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी सर्व पक्षाचे उमेदवार निवडून येणार आहेत. कारण लोकांचं बोंबाबोंब करणाऱ्या लोकांकडे लक्ष कमी झालंय आणि बोलून काम करणाऱ्या लोकांकडे लक्ष जास्त आहे. त्यामुळं आमदार साहेबांचं जे काम आहे करून दाखवण्याचं आहे आणि खासदाराचं फक्त बोंबलण्याचं काम आहे, ती बोंबलतच राहणार आहे आणि लोक कमळाच्या उमेदवाराला निवडून देणार आहे.
सलगऱ्यामध्ये सभा झाली खासदार साहेबांची, त्याच्यावर तुमच्यावर टीका केली होती, का त्याचं उत्तर देणार तुम्ही?
त्या खासदारानं त्याला माझा एकच प्रश्न आहे, साधं ते दुसऱ्यांदा खासदार झालेत, त्यांनी तुळजापूरसाठी पाच लाख रुपये निधी दिलाय का? मी तेव्हा बी सांगितले एक लाख बक्षीस देतो आणि तुमच्या गावाला किती दिलं इथं?
एक रुपया पण नाही.
हा, उगा यायचं आणि निकं बोंबलून जायचं आणि वडिलाच्या मृत्यूचं राजकारण करणं ह्या सगळं जमलंय का त्याला? आणि लोकांना तर माहीत होऊन गेले. त्यामुळं अशा बॉम्ब बॉम्ब निकम करत राहावं, कारण त्यांचं चिन्हच आईस्क्रीमचं कोण आहे ते आता विघरत चाललाय, कारण ती लेवल थांबत नाही, ती विघरून गेला, त्यामुळं भांबावून गेले, त्यामुळे उठल तिथं त्याला स्वप्नात मान्य आमदार दिसते. त्यामुळं त्यांनी दादाचं स्वप्न बघावं आणि लोकांनी कमळाला निवडून द्यावं.
नमस्कार, मी दयानंद शिंदे, अ, भारतीय जनता पार्टीचा काक्रंबा गटातील जिल्हा परिषदेसाठी अधिकृत उमेदवार आहे. आपण सर्वजण आज किलज गावामध्ये पदयात्रा काढली. गावातील असंख्य अ, मतदारांनी, नागरिकांनी आणि वृद्धांनी, आमच्या लाडक्या बहिणींनी आमच्या या रॅलीमध्ये प्रतिसाद दिला आहे. आज मला असं वाटतंय की खऱ्या अर्थानं आपला विजय गुलाल आज इथे या ठिकाणी लागलेला आहे. किलजचं एक महत्व असं आहे, ज्या बाजूला किलज त्या बाजूला जिल्हा परिषद गटाचा विजय ही महंती आहे. आपण गेल्या तीन टर्म जिल्हा परिषद बघतो आणि ह्या बारीचं किलजचं वारं हे कमळाच्या बाजूने आहे आणि आपण या ठिकाणी विजय झालो असं मला निश्चितपणे वाटतं. आपण पांडुरंगाच्या या अ, भव्य दिव्य अशा या सभागृहामध्ये बसलो, भगवंताच्या कृपेनं आपल्याला शंभर टक्के विजय होणार आहे, यात काही शंका नाही. सर्व मतदार ब- बंधूचं, जनतेचं मी आभार मानतो आणि लाडक्या बहिणींना आवाहन करतो की येणाऱ्या सात तारखेला आपण प्रत्येकाने घरातून जाऊन सकाळी सात ते अकराच्या आतमध्येच सर्व कमीत कमी ऐंशी टक्के मतदान करून घ्यावं असं आवाहन करतो. जय भीम, वंदे मातरम.
सुशिक्षित उमेदवार आहात, तुमच्या गावासाठी या आणि गणासाठी आणि जिल्हा परिषद गटामध्ये कसा फायदा करणार?
माझ्या मी सुशिक्षित उमेदवार आहे आणि माझ्या शिक्षणाचा खास करून अ, विद्यार्थ्यांसाठी, महिलासाठी मी एकदम शांतपणे, संयमाने, कुठलाही भेदभाव न करता सर्वांना सोबत घेऊन, पक्षाचे असो दुसऱ्या पक्षाचे असो, असं कुठलाही भेदभाव न करता, जात धर्म न बघता सर्वांसाठी मी काम करणार आहे आणि एक अ, शैक्षणिक क्रांती घडवायचा माझा उद्देश आहे, त्या उद्देशाने मी हे काम करणार आहे.
तर गाव गावातील काय रस्ते, पाणी याच्या सध्या प्रश्न आहेत, ते कसं सोडवणार?
हो, ते रस्त्याचे वगैरे प्रश्न आहेत ते राणादादा आणि सगळे सिनियर ते बघतच आहेत, तो तर आमचा टार्गेट आहेच. पण माझा मुख्य उद्देश हा शिक्ष म्हणजे शिक्षणावर फोकस असणार आहे आणि जिथं कुठं रस्ते ह्या गोष्टी आल्या तर आमची टीम आहे, पिट्टूबाई आहेत, अ, पिंटू काका लोमटे आहेत किंवा सर्व सिनियर मंडळ आहेत, त्यांना सोबत घेऊन बाकी प्रश्नावर पण मी काम करणार आहे.
मतदारांना काय आव्हान आहे तुमच्या गावात?
मतदारांना आव्हान आहे की मी आम्ही दोघं पण एकदम सुशिक्षित आहे, आम्ही तरुण आहोत, तिशीतले मुलं आहोत आणि सर्व कामे तुमचे कुठलीही अडचण न येऊ देत आम्ही काम करणार आहोत. तरी सर्वांनी आम्हाला कुठलाही विचार न करता अ, सात तारखेला, येणाऱ्या सात तारखेला कमळावरील अ, चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा व आपण सर्व मिळून एक शैक्षणिक क्रांती आपल्या पंचक्रोशीत व गटात घडवून आणूयात. धन्यवाद.